नमस्कार अंजली ताई, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. कशा आहे तुम्ही? आमची लाडकी बहिणाबाई हो का? हार्दिक शुभेच्छा बरं का गुढीपाडव्याच्या. चला तोंड दाखवते तुम्हाला. बसले कामावरून सगळं, आता स्वयंपाक करते. लसूण सोलते, लसूण. गुढीपाडव्याच्या आणि आपल्या नवीन वर्षाच्या, हो नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सासरी गुढी नाही बसवत बरं का, पण मी बसवते. आमच्या इकडं फक्त देवीच्या मंदिरात जाऊन सासरी मस्त पूजा करतात ते बत्ताशे वगैरे असतात ना त्याने, आणि फुलं वगैरे वाहून मस्त पूजा करतात सकाळी सकाळी.
मम्मी फिर कुठं जाणार बाहेर फिरायला? मम्मी फिर बाहेर फिरायला जाणार ना?
जे हिंदू आहेत ना सगळे, त्यांचा नवीन वर्षाचा दिवस आज. माझ्या माहेरी गुढी बसवतात, सासरे सासरे नाही बसवत. आज लय भारी दिसतेस तू. काय पुरणपोळी, पुरणपोळी. प्रत्येक ठिकाणी गुढीपाडवा साजरा केला जातो, पण गुढी फक्त आपल्याच इकडे महाराष्ट्रातच उभा करतात. तर पाहिजे का मला? चला मी गुढी दाखवते तुम्हाला एकदा. आपली गोड चटणी पण बनते आणि इकडं डाळ शिजते. डाळ डाळ तर गुढी उभा केली मस्त. शेजार शेजारची गुढी इथे आहे. गुढीला आता नाही का गुळ आणि याचा नैवेद्य दाखवतात ना गुढी उभा केल्यावर. अच्छा, जिरा राईस, पापड, लोणचं, बस एवढंच. हो का? हा, कंबर लय दुखते, काय सांगावं तुम्हाला अंजली ताई, तुम्ही खरं बोललात. माझं पण इतकं दुखतंय, पण गोळी खाल्ली ना मला खूप त्रास होतो ॲसिडिटीचा. त्याच्यामुळे मी जेवढं होईल ना तेवढं घरगुती खाणं आणि म्हणजे पाणी वगैरे वेळ वेळच्या वेळ पिऊनच आपलं शरीर सांभाळते. नाही तर गोळ्या औषधाने मला खूप त्रास होतो. पित्ताची गोळी मी भरपूर खाल्ल्या पहिलं, पण आता नाही खात. आणि कंबर लय दुखते खरंच. सकाळी मी सगळे ते पाणीपुरीचे बघा भांडे धुतले, तुम्हाला दाखवते. हे सगळे पाणीपुरीचे भांडे सगळे दिसतात ना, प्लेटी छोट्या छोट्या, ते सगळ्या धुवून ठेवल्यात. आता ते अं, ह्याच्यामध्ये लावायच्यात अजून त्या. आणि आता पुरणपोळी बनवणार आहे पटकन. आता डाळ शिजली ना पटकन भात लावते आणि भाज्याचं वगैरे पीठ मळून घेते लगेचच, म्हणजे लगेच सोपं होतं. मी चहा आत्ता पेले, मला इतका उशीर झालाय, कारण की घरचं पण काम, पाणीपुरीचं पण काम सगळंच असतंय. पण म्हणलं आज गोडधोड काहीतरी मस्त असू दे. पुऱ्या तर मी बनवतच राहते, पण म्हणलं चला आज पुरणपोळी बनवते. आणि मी गुढीपाडव्याला पुरणपोळीच बनवते. खूपच सुंदर दिसत होती गुढी. हा, तरी ते तिकडच्या साईडला त्याचं तोंड झालंय, ते माळ वगैरे असते ना त्याचं, ते नाही व्यवस्थित दिसलं वाटतं तुम्हाला. मी ते ज्वेलरी बनवते ना, बसून बसून खूप त्रास होतो. हा, तुमचं ज्वेलरी आणि माझं पाणीपुरी. बस कंटिन्यू आपण पाच सहा घंटे बसतो ना, तर पाच सहा घंटे काय थोडं असतं का? आपल्याला हलताच येत नाही एकदा काम हातात घेतलं की. तसं होतं. ए मी ज्वेलरी बनवते. हो ना, तेच ना. एकदा बसलं ना कामाला.
मम्मी आता पडली असती.
वैशू, उड्या नको मारू, पडशील खाली. बस खाली.
मी डान्स करतोय.
नाही करत डान्स तू.
जा हॉलमध्ये कर.
डान्स करते. नाही करू. पप्पा तिथं कांदा कापते, डोळ्यात जाईन कांदा. ये इकडं.
इकडे ये, चल.
कांदा जाईन डोळ्यात. जसं जमतंय तसं करायचं अंजलीचा, जास्त लोड नाही घ्यायचा. ते एक तर बरं पोरींला सुट्टी आहे म्हणून, नाही तर मग त्यांचा टिफिनचं वेगळंच, नंतर हे वेगळंच. पुरणपोळीचा बेत बरा पडतो, दोन्ही टायमाचा. कटाची आमटी पण होते. हो, तेच ना. आता मस्त आमटीला फोडणी देते. आता हे डाळ झाली शिजून तर, आणि एक साईडला पुरणासाठी करून घेते. आणि मला आमटी भरपूर आवडते. आमटीमध्ये कुरवडी टाकून खायला मला इतकी आवडते, खूपच आवडते खरंच. अजून काय केस सुद्धा विंचरले नाहीत, तसेच बसले साडी घालून नसते. सणासुदीला का ना नीट राहायला बरं आहे का नाही. कंबर तर इतकी दुखती, दोन तीन दिवस झालं. एक तर कूलरच्या हवेने पण होऊ शकतं आणि काम पण भरपूर असते ना. मी म्हणलं ताई दोन दिवस झालं नाही येत, आणि तुमचं लाईव्हचा टायमिंग काय होतोय काय माहिती. मा मी कामातच. मोठ्या बहिणीचा फोन आलाय, परत येते मी. हा हा, चालतंय चालतंय.
काल सकाळी आले होता तुम्ही?
टीचर
नाही आला तुम्ही काल सकाळी, परवा सकाळी आलता तुम्ही.
मैं खुद टीचर बनूंगी, मैं टीचर बनूंगी.
सकाळी तर तो आकाश आणि तो विचारत होता कुठं गेले अंजलीताई. परवा आलता तुम्ही अंजलीताई, सकाळी नव्हतं काल.
मैं एक गाड़ी चला
परवाच्या सकाळी होत्या तुम्ही लाईव्हला. आणि संध्याकाळी पण होते, दोन दोन्ही टाइम होतात तुम्ही, सकाळ संध्याकाळ.
एक गाड़ी बनाती
सॉरी, काल नाही परवा. हा परवा. काल तो आकाश विचारत होता ना. आकाश विचारत होता, मी म्हणलं काय कामात असेल म्हणलं त्या.
हीरो का हीरो बना हूँ, तेरी कसम मैंने तुझको. आमटी बनवणार.
होय.
वाव, भात सोबत खाणार ठराचं.
हम्म. तेच म्हणलं, ते विचारत होते ना त्याच्यामुळं. आणि रात्री तर काय, रात्री तर सगळी लाईफची बोंबच झाली माझ्या.
अशी गाडी पागल, जा सारे उशी लेकर आ, उशी नहीं लेकर आ.
कोणीच नीट बोलत नव्हतं, सगळे विचित्र विचित्र.
मैं बताती गाड़ी
आणि मग आपल्याला कोणी विचित्र बोलल्यावर आपण शांत बसणार का? आणि अंजलीताई एक विशेष आहे, आज नवीन वर्ष आहे.
मुझ
असं बोलायला नाही पाहिजे, पण काय काही लोक नुसतं गोड बोलतात आणि मध्येच काहीतरी अं, खडूसवानी बोलतात.
और लेकर और है.
नमस्कार संगीताताई.
अच्छा ठीक है.
ए ए पोरी,
आप गाड़ी बनाते ना.
हाँ,
गॅस बारीक कर बरं डाळीचा, कुकरचा.
दीदी,
ऊपर कमी करू.
हा बारीक, हा कमी कर पटकन, कमी गॅसवर थोडीशी शिज.
मैं हूँ
हा गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा संगीताताई. केलं का?
मैं हूँ कस्तूरी, ये है कस्तूरी. दीदी मैं
ऐसे चला लेगा. यहाँ पर ये लगाया है,
बोला बोला, झालं का तुमचं पुरणाची पोळी?
यहाँ पर बैठने का पैर यहाँ आगे नहीं, ऐसे धर
अच्छा मैं भी तो
पुरणाची पोळी झाली का? पुरणाची पोळी.
अरे जल्दी बैठना.
धर.
ओ लगा।
दिल की मोहब्बत तो
ओ ए उठने मेरे ऊपर से लागे ठीक हो.
तू कस्टोरी नाही, तू अकेली खेळ, तू अकेली खेळ,
माझं
खेळ तू अकेली. माझं पण होऊ शकते हा.
चला आता पटापटा मी आवरून घेते पुरणपोळी.
का
तसं नाही.
थोड्या वेळाने पुन्हा मग लाईव्ह घेऊया स्वयंपाक झाल्यावर.
उठ. स्कूटर पाहिले ना पप्पाची गाडी तशीच मोठी हा. उठ.
स्वयंपाक झाला की पटकन लाईव्ह घेते, ठीक आहे.
स्वयंपाक स्वयंपाक. ये बैठने की जगह ये और यहाँ पर सामान रखने की जगह.
सगळ्यांना पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा. असा सपोर्ट राहू द्या.
जल्दी से मैं सामान बना रही हूँ. हाँ, सामान
क्या बना रही? सामान.
बता क्यों ऐसी है है
हथियार बनाते हथियार.
मैं गोली बना दी.
पाँच पाँच सौ रुपये पाँच पाँच सौ रुपये पाँच पाँच सौ रुपये. हाँ तो मैं कोशिश नहीं ये
जैसे का सामान रख दी,
बाहर ये
मैं सामान रख दिया है. चल सामान रख दिया है.
कुछ पता है मुझे आंटी कितने पसंद
चला बाय बाय. मग लसूण सोलून झालाय माझा, आता पटपट पटपट स्वयंपाक बनवते, मग नंतर लाईव्ह घेते पुरणपोळ्या झाल्याच्या नंतर. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सिला दुसरा.
चलो सब तरफ पे.
चला बाय बाय.